आमदार हिरामण दादा खोसकर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. आदिवासी सेलचे राज्यप्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल गौरव. आमदार हिरामण दादा खोसकर यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिवासी सेलचे राज्यप्रमुख म्हणून निवड झाल्यानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आमदार हिरामण दादा खोसकर यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थिती मान्यवरांमध्ये नानासाहेब महाले, प्रदेशाध्यक्ष संपतराव सकाळी, जिल्हा परिषद गोरख बोडके, जिल्हा परिषद उपसभापती विनायक माळेकर, महिला अध्यक्षा प्रणलाताई बलकवडे, समाधान बोडके, माजी आमदार शिवराम झोले, बाळासाहेब म्हस्के, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, इंजिनियर शुभम माळेकर, दीपक खताळे, गौरव मुंडे, प्रफुल्ल वाघ, संपत नाना सकाळी आदींचा समावेश होता. कार्यक्रमात आमदार हिरामण दादांनी आपल्या भाषणात सांगितलं की ही जबाबदारी सन्मानासोबतच मोठी जबाबदारी देखील आहे. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी झटणार आहे. कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. उपस्थितांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून आमदार हिरामण दादांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
तसंच आपल्या आमदारांच्या संदर्भात ठाण्याचा आपण पाहायला मिळतो, तो एक आदर्श आहे. काही कष्ट करण्याची प्रवृत्ती असेल, माणूस ठरवून काही होता असं मला नाही वाटत. करत राहिला काही ना काही मिळत राहत आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आज राज्याच्या आदिवासी विभागाचं एक प्रदेश प्रमुख पद नानांनी उल्लेख केला तर त्यांची खूप दिवसाची मागणी होती आणि खरं आहे का प्रत्येक विभागाची सेल आहे. आदिवासी गरीब असेल, विखुरलेला असेल.
काल गेलो आणि तटकरे साहेबांनी सांगितलं, पहिलं म्हणजे तुला पत्र घेऊन तिला चालणार नाही, तुला फार मोठं काम करावं लागेल. परवा दिवशी नाना कमीत कमी तासभर या ठिकाणी गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, पुणा, नगर काल त्यांच्या जिल्ह्यातले हिंगोलीतले दोन गाड्या भरून आले सत्कार करा. साहेब मिटिंग कधी लाव, साहेब मिटिंग कधी लाव, सगळ्यांची अपेक्षा आहे. परंतु या ठिकाणी नाना अन्याय कोणावर होणार नाही. मी फक्त झिरवळ साहेब, अजितदादा आणि तटकरे साहेबांचा सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. साहेबांनी निवड करायची आणि मला फक्त फक्त सही करा, परंतु सेवक म्हणून या ठिकाणी आता थोडे साहेबांनी जबाबदारी दिली की आपले 25 आमदार आहेत, त्या ठिकाणी आपली ताकद वाढली पाहिजे. तर 25 आमदारांनी काही 5-7 आमदारांमध्ये की 50, 25%, 30% तिथं सुद्धा आता देवळाली मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 25-30% मतदान आहे, ती सिन्नरमध्ये आहे, त्या ठिकाणी देवळा चांदवडमध्ये आहे. अशा अनेक मतदारसंघ, 40-50 मतदारसंघ त्या ठिकाणी आहेत.
साहेबांनी सुद्धा दादांना शब्द दिलेला आहे, यावेळेस कमीत कमी आदिवासी आमदार त्या ठिकाणी आता 6 आहेत, पण पुढच्या नक्की 10-12 राहतील अशी साहेबांनी देवळ साहेबांनी शब्द दिला आहे आणि त्या शब्दाला पुढे त्याला जाऊन देणार नाही. पण एकच समजून घ्यावं लागेल की त्याच्या पाठीमागं सकाळी जायचो, चौथ्या ठिकाणी भाषण करतो, पाचव्या ठिकाणी जेवायला जायचो. पण आता ते थोडस मामा त्याला तुम्हाला सगळी जबाबदारी, पोर आमचे दोन्ही भास्कर असेल, वामनराव असेल काम करतायत, परंतु आपल्याच तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव ते शेवटच्या कोपऱ्यात गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा गोंदिया असेल, त्या ठिकाणी वाशिम असेल, पुणा असेल, हिंगोली असेल, जालना असेल, या परिसरामध्ये आपल्याला काम उभं करावं लागेल. आणि तो साहेबाचा आदेश, अजितदादाचा आदेश असेल, तटकरे साहेबाचा आदेश असेल, झिरवाळ साहेबाचा आदेश असेल, झिरवाळ साहेबाचा पहाटे 5 सती डायरी राहत. आता या ठिकाणी मला साहेब लगेच येणार नाही आणि मला दोष सुद्धा संपत नाना दिलेला आहे. नाना सुद्धा आता नानाचे दोन्ही मुलं घरी काम करतायत असतील, नगरपालिका असतील, त्याच्यामध्ये आता नाशिक शहरामध्ये साहेब या ठिकाणी 11 कोळवाडी आहे, तिथं सुद्धा आपल्याला काम उभं करायचं झालं. नाना आहे ते इथं काम घेऊन झालं, त्याचा प्रश्न सोडवतो. मुंबईला येणं म्हणजे सोपं नाही. ज्या वेळेस मुंबईला एखादा कार्यकर्ता येतो त्याच्या मतदारसंघाचं काम घेऊन येतो. नाशिक तालुक्यानी, इगतपुरी तालुक्यानी, त्र्यंबक तालुक्यानी, या ठिकाणी सिन्नर तालुक्याने, सगळं 15 तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली. त्या जबाबदारी कुठेही त्याला जाऊ देणार नाही. या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या बहिणींनी, इगतपुरीच्या शहर अध्यक्षा शेवटच्या कोपऱ्यापर्यंत या ठिकाणी पोहोचावं लागेल, काम करावं लागेल. त्याच्यासाठी मला थोडी मोकळी झाली अपेक्षा करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.